नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रविण. तर तुम्ही बघू शकता आपलं सागर भाऊ आता आम्हाला आहे ना उन्हाची आता ताण लागले आणि पाण्याची सोय बघू शकताय, निवळ पाण्याची सोय करायला लागले सागर भाऊ. तर इथं बघू शकताय जरा पा सागर भाऊ काय चालू आहे, कशाचं नियोजन चालू आहे काय असं?
हे चालू आहे बघा, पाणी प्यायसाठी चालू आहे. तर माळाला पाणी नाही कुठंच, मेंढ्याला आलोय.
हा
पाणी नसल्यामुळं ही झरा पाडून तर पाणी प्यायचं आहे. आता मेंढरा उभा केली सावलीला आणून.
हा
हा, ही आमची पहिल्यापासून इथं आज्या पंजापासून आमच्या पहिल्यापासून इथं झरा आहे.
हा
ही खोदवतो आम्ही दररोज पावसाळ्यात पाणी प्यायसाठी.
हा हा
इथं सहा महिने पाणी तळ्यात असते, सहा महिने इथं मेंढरा आली का पाणी प्यायचं इथं येऊन, इथं कुठं मेंढरा आली का.
हा हा
हा
म्हणजे ही एक जुन्या लोकांची प्रथा अजूनही टिकवून आहे म्हणायचं.
हो होय, अजून ठेवली बघा आम्ही ते कोण आम्हाला पाणी पे इकडे लागते माळाला.
हा हा
तुम्हाला बी आता पाणी पे प्यायसाठी बघा कसं होतंय पाणी इथं निवास फिल्टरच्या पाण्यागत नुसतं.
हम्म हा तर मित्रांनो बघू शकता आता झऱ्याचं कसं कसं नियोजन सागर भाऊनं केलेलं आहे ते. तर बघू शकता इथं खाली एक मोठं तळा आहे, बघू शकताय. हे असं तळा आहे. परत अशा मेंढ्यावर अशा सागर भाऊच्या अशा बसलेल्या बघू शकता बघा. अशा अशा मेंढ्या हिंडायला लागल्या त्या इकडं अशा. बघा हे मेंढ्या अशा हिंडते त्या सावलीला बसवल्या त्या. आणि सागर भाऊने इथं आपलं एक झरा पाडलाय आणि झऱ्यामध्ये बघू शकता असं म्हणजे पाणी म्हणजे कसं आहे आता इथं लांडगी वाघी पेत असतील एक पाणी हो, लांडगं वाघी काय येतं का?
येत असते ती, पियत असते ती, जाते ती पिऊन बरं जाते ती, वाहून जाते खाली. वाहत ठेवायचं बघा, अशी एक चा ही काढून ठेवायची त्याला जायला.
हा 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 म्हणजे अशी चार पाडली का वाहतं पाणी म्हणजे आपलं वाहत जातंय म्हणायचं, म्हणजे काय असे घाणगुण काय राहत नाही म्हणायचं त्यामध्ये.
हा हा वाहत जाते सारं, काय राहत नाही इथं, घाण काय सुद्धा राहत नाही. तुम्ही बघा अगदी कसं पाणी होतंय निवास संग काचय पाण्यागत.
हा हा म्हणजे आपलं एक फिल्टरचं पाणी प्यायलं का तुम्ही?
हा, फिल्टरचं पाणी पेले गत अगदी.
हम्म आला तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बघू शकता म्हणजे आपलं पहिले जु जुन्या आमच्या वाडवडिलाच्या काळात म्हणजे पहिले दोन तीनशे वर्ष जे प्रथा आणि ही टिकून आहे बघू शकताय. म्हणजे ही तुम्हाला असलं सागरभाऊ झऱ्याची पद्धत कोणी शिकवली काय असली म्हणजे?
हे पहिलं आमच्या आजोबांनी शिकवले. आमचा आजोबा येत होतो पहिले मेंढराला, त्यांच्या संग आम्ही येत होतो तेव्हापासून शिकलोय हे बघा.
हा हा म्हणजे आपलं
हा, तिथं पाणी प्यायचं बघा, हे पाणी लागलं बघा आता, ह्याच्यातनं व्हायला लागले पाणी खाली बघा, हे खडूळ पाणी पाक जाते खाली, नंतर निवळ पाणी येते पाक.
हम्म हा म्हणजे आता खडूळ पाणी म्हणजे हा म्हणजे आपलं एक गाळ सगळं आता खाली बसतोय आणि आपलं निवळ पाणी होतंय म्हणाय सगळं.
हा, निवळ सारं पाणी होतंय बघा.
हम्म
हे आहे इथं, ह्यानं पाणी प्यायचं.
म्हणजे एक थोडक्यात म्हणा आपल्या ग्लासची प्रथा सुद्धा ग्लास सुद्धा चांगला तुम्ही केलेला आहे बरं का.
हा बघा, ही ह्यानं परत असं पाणी घ्यायचं, ह्यानं पेज पाणी ही ठेवायचं इथं परत जाताना.
हम्म हा
उद्या आलं का इथं अजून घ्यायचं, उद्या आलं का दुसऱ्या दिवशी.
हा म्हणजे तर कोण पण मेंढका येऊन आपलं पाणी पिऊन जातोय म्हणा देत अशी.
हा, सारी मेंढकी येते ती इथली, सारी मेंढकी आहे तेवढी इथे येते ती, पाणी पिते ती.
हा
हा, साऱ्या मेंढक्यांसाठी आहे जरा.
हा हा किती आहे आपल्या मेंढ्या काय?
आपल्या इथे चाळीस भर मेंढ्या आहेत, दहा शेर आहे ते, पन्नास भर आहेत सारे.
हा हा आणि इथं एक दोन तीन म्हशी आहेत आणि तुमच्या दिसते इथं.
हा, ही म्हशी आपल्याला ते मेंढरा सवय लागली आता. मेंढरा सावली थांबल्यामुळे म्हशी पाण्यात जाऊन बसली, ते ऊन पडलंय भरपूर, ऊन पडल्यामुळे सावली.
हा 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 आयला मेंढरासने म्हशीसनी सवय पण भारी लागली आहे बरं का.
सवय आहे पहिल्यापासून जायते हो, आमच्या म्हशी पहिल्यापासून जाय त्या मेंढरात असते त्या.
हम्म.
हम्म, सवय लावली आता एक बारक्या रेडीला लावली आहे सवय तो कधी.
हां
त्या आड्याला बसले मोठ्या म्हशी, इकडं दोन्ही म्हशी मध्ये बसले बघा. बारकी बुरीची आड आहे, तुम्हाला दिसते का नाही काय माहिती.
हां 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 <coughs> म्हणजे ह्यांना सुद्धा सवय चांगली लावलेली आहे बरं का.
ते आहे बघा बुरी आड आहे आपली एक मस्त. हा, सवय लावलेली आहे बघा
हम्म.
तिला. असं म्हणजे एक म्हातारी झाली तरी एक ठेवायची हो तर.
हां, म्हणजे आपली ही जुनी प्रथा टिकवून चालू आहे म्हणा आणि की म्हणजे.
हा चालू आहे चालू आहे अजून चालूच आहे.
हम्म. आता हे बघू शकता मित्रांनो, आता झऱ्याचं पाणी वाहायला लागले आणि आता हे कडकडनी म्हणजे असं आपलं बघा हे निवाळ पाणी व्हायला लागले.
बघा हे जरा कसा व्हायला लागलाय बघा तुम्ही.
बघू शकता हे तुम्ही, पाणी हे असं निवाळ व्हायला लागले आणि एकदम म्हणजे असं फिल्टरच्या पाण्यात असं हे पाणी होतंय आणि ते आपलं पाणी एकदम असं फिल्टर शुद्ध असं झालं का मग आपलं पेज बघा पाणी हो असं इकडं असं पाणी चालू आहे बघा, असं चाललंय पाणी असं खाली खाली एक हे असं मोठं तळ आहे आणि ह्याच्या वर आहे ती, ह्या तळ्याच्या वर आहे ती, हे लय मोठं तळ आहे. म्हणजे मला वाटतंय चांगलं एक एक साठ सत्तर एकर मध्ये तळ आहे की वरचं.
हा पन्नास साठ एकर असेल तर ती वरचं. ही खालचं जरा बारका आहे, छोटं बारका नाला आहे ना, वगळाय ते अडवलेले तुंबलेले पहिली.
हां हां हम्म. हा, मला वाटतं ही तळ तरी असेल एक चार पाच एकरात ही तळ आहे.
तुम्ही पाणी लय खाली जाते त्यामुळे इथं अडवलं.
ही तळ सुद्धा मित्रांनो मोठा आहे खाली बघा असं चा- आणि आता हे सागर भाऊ लागले तर मेंढर बोलवायला. आणि वरचं तळा आहे ना, ही टोटल एक पन्नास एकराच्या आसपास काय तर तळा आहे बहुतेक. म्हणजे ही लय मोठं तळ आहे वरचं, म्हणजे असं या तळ्याला असे म्हणजे सांड केलेले आणि त्या सांडीतनं पाणी येतंय. आणि आता म्हणजे वरच्या तळ्यात पण कमी पाणी आता इथं बघू शकताय, असं एकदम असं शुद्ध पाणी झालंय. सागर भाऊ पाणी पिऊन दाखवा एकदा.
पाणी बघा योगा असं पितो आम्ही परत. मी आता निवाळ झाले बघा पाणी पूर्ण.
हम्म.
पाणी असं घे घेतलं
हम्म.
तेव्हा पाणी निवाळ झाले सारं.
हम्म. तर मित्रांनो बघू शकताय सागर भाऊ लागले आता पाणी प्यायला. आता मी पण पाणी पितो. सागर भाऊ एक ग्लास भरून द्यावा आम्हाला पण एक. तर बघा सागर भाऊ पाणी पिले तर आता आम्ही पण पाणी पितो. हे असं पाणी प्यायचं असतं मित्रांनो, एकदम हे शुद्ध पाणी आहे.
पाणी एक नंबर आहे हो, नाद करा नाही पाण्याचा या.
म्हणजे आता असा कचरा बिचरा अडकायचा काय विषय नाही, एकदम असं शुद्ध पाणी येतंय. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं सांगली प्रविण यूट्यूब पेज सबस्क्राईब करा. आणि इथून पुढे तुम्हाला कशाविषयी माहिती पाहिजे आपल्याला कमेंटद्वारे नक्की कळवा. जय बाळूमामा, जय महालिंगराया, जय बिरुदेवा.